अध्यक्ष आदरणीय आपलं मनोगत व्यक्त करून गेलेले या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे मित्र संजय भाऊ बनसोडे, आदरणीय रमेशजी बियाणे साहेब, डॉक्टर गजाननजी कोटेकर, अशोकजी गाडेकर, प्राचार्य शिवाजीरावजी गायकवाड सर, आमचे मित्र जगन्नाथरावजी पाटील, सुनीलजी हुसे सर, माध्यमातून आजचं हे एकोणचाळीसावं अधिवेशन होतंय. मी बलभीम वाचनालयाचंही अभिनंदन करेल आणि या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष आमचे मित्र रमेशजी बियाणी यांचंही अभिनंदन म्हणेल, आभारी मानेल की या सगळ्या गोष्टी लोकांना आपण आज या ठिकाणी सामावून घेतलं आणि आम्हालाही या निमित्तानं आपण या कार्यक्रमाला बोलवलं. सुंदर असा कार्यक्रम आहे. म्हणजे ग्रंथालय चळवळीचे जनक म्हणून ज्यांच्याकडे पाहतो आपण स्वामी रामथन रामनाथनजी रंगनाथनजी आणि खरं म्हणजे महाराष्ट्राला ओळख करून देणार आहे. म्हणजे झंवर काका म्हणलं की समीकरणच ग्रंथालयाचं येतं, म्हणून झंवर काकालाही या निमित्तानं मी अभिवादन करतो. आणि या जिल्ह्यामध्ये विशेषतः ग्रंथालय चळवळीला पुढे नेण्यामध्ये ज्या सिंहाचा वाटा आहे त्या आदरणीय कैलासवासी विलासरावजी देशमुख यांनाही या निमित्तानं अभिवादन करतो. कारण झंवर काका आणि विलासरावजींचं एक अतूट वेगळं नातं होतं. जिथं जिथं विलासरावजी असायचे झंवर काका असायचेच आणि झंवर काका जे म्हणतील ते विलासरावजी करायचेच, असा एक परिपाठ त्या काळामध्ये होता. दुर्दैवाने ते दोघेही आज नाहीत, पण ग्रंथालय चळवळ जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी, आशुजी असतील सगळीच मंडळी करताय, याचा खूप मला आनंद आहे. खरं म्हणजे आपण गावोगावी शिक्षण संस्था काढल्या गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये. त्या शिक्षण संस्थेचा हेतू हाच होता की समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शिक्षण मिळालं पाहिजे, समाज शिक्षित झाला पाहिजे. या दृष्टीने त्या काळामध्ये सगळ्या धोरणांनी शिक्षण संस्था काढल्या आणि त्याच धर्तीवर ग्रंथालय सुद्धा काढले गेले की गावागावामध्ये ग्रंथालय पोचले पाहिजे, गावामध्ये वाचनालय पोचले पाहिजे, वाचनाची आवड निर्माण व्हायला पाहिजे. खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळात सांगून ठेवलेलं आहे, वाचाल तर वाचाल, नाही वाचाल तर काहीच होणार नाही. त्यामुळे वाचल्याशिवाय पर्याय नाही. पण आजच्या काळामध्ये इंटरनेट आणि मोबाईलच्या माध्यमातून वाचायला पण पर्याय दिलाय, स्टोरी टेल वाचायला पण पर्याय दिलाय, म्हणजे ऐकायचं कानामध्ये घालून. पण ऐकणे आणि वाचण्यामध्ये खूप फरक आहे, आता लिहिण्यामध्ये खूप फरक आहे. कारण उत्कृष्ट लेखन ज्याला करायचं असेल किंवा लिहिता कुणाला येतं, ज्याचं वाचन झालं त्याला लिहिता येतं, अन्यथा लिहिताच येत नाही. म्हणून मधल्या काळामध्ये जे ऑब्जेक्टिव्ह टाईप परीक्षा सुरू झाल्या त्यावरही आपली मागणी होती की डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा व्हायला पाहिजे, कारण अधिकाऱ्याला पर्यायावर एखाद्या विषयावर लिहा मत म्हणलं की आज लिहिताच येत नाही. तर डिस्क्रिप्टिव्ह झाल्या ज्यावेळेस विचाराची कक्षा रुंदावते, वाचल्याशिवाय ते रुंदावत नाही आणि वाचल्याशिवाय जग कळत नाही. आम्हीही लहान असताना याच कॉलेजचे आम्ही विद्यार्थी होतो. आपल्या जुनं कलेक्टर ऑफिसला एक वाचनालय होतं, बचत वाच ग्रंथालय काय तर त्याला नाव, तिथं आम्ही आम्ही आमच्या काय पाचशे रुपये डिपॉझिट होतं, डिपॉझिट भरून आम्ही पुस्तकं वाचून घेऊन जायचो, पुन्हा परत करायचो आणि उशीर झाला दंड पण लागायचा, एक रुपया काहीतरी, मला तर आठवतंय अजून. पण खरं हे अलीकडच्या काळामध्ये आमचंही वाचन खूप कमी झालंय. त्यामुळं वाचनाची आवड ही लहानपणापासूनच लागली पाहिजे, तरच ते वाचन पुढे टिकतं. नाहीतर अन्यथा आज पेपर सुद्धा वाचत नाही कोणी. पेपर घरोघरी येतात का, तर अनेकाच्या घरी पेपर सुद्धा येत नाही. म्हणजे पेपर वाचला पाहिजे, पेपरमध्ये अग्रलेख वाचला पाहिजे, हे सुद्धा सांगायची पाळी आज विद्यार्थ्यावर आलेली आहे असं मी म्हणेल. म्हणून आपण ही ग्रंथालय चळवळ जी आहे, गाव तिथं ग्रंथालय असेल तर ग्रंथालय खरं म्हणजे सहाशे पंच्याहत्तर आहेत का बाराशे तेराशे मला त्याच्याशी देणं घेणं नाहीये. ग्रंथालय आहे ते अस्तित्वात असलं पाहिजे. आज दुर्दैवानं म्हणा काय म्हणा, मी काय टीका टिप्पणी करणार नाही, पण अनेक ठिकाणी ग्रंथालय कागदावरच आहे, ते मूळ स्वरूपामध्ये आले पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ग्रंथालय आहे, पुस्तकं आहेत, पुन्हा कपाटामध्ये ठेवलेले आहेत. मी सगळेच काय म्हणत नाही, पण बऱ्यापैकी ही संख्या आहे. यावरही तुम्ही लोकांनी चिंतन केलं पाहिजे, विचार केला पाहिजे. आपण वाचनालय काढलं कशासाठी, त्याचा हेतू काय आहे, कर होतंय काय, आणि यानंतर तुम्ही शासनाकडे मदत मागायला या, शासन पूर्णपणे मदत करायला तयार आहे. ज्या ज्या शासनाच्या अपेक्षा तुम्ही आता संजय बनसोडेकडे पत्र दिलेलं आहे, मी संजयजींची पत्र मलाही तुम्ही कॉपी दिलेली आहे. आदरणीय दादा असतील, कुठे सीएम डीसीएम पर्यंत त्याची गरज नाही या विषयासाठी, छोटा विषय आहे हा विषय चंद्रकांत दादाच्या लेवलला आपण मिटून टाकू. पण खऱ्या अर्थानं माझं जे चिंतन आहे किंवा माझं जे म्हणणं आहे ते अतिशय स्पष्टपणे आहे. गाव तिथे ग्रंथालय आहे तर ते असलंच पाहिजे, ग्रामपंचायतच्या बाजूला असेल किंवा वरती असेल, आणि ते वाचनालय सर्व समाजासाठी खुलं पाहिजे तर त्याचा उपयोग आहे. अन्यथा ते पुस्तक उगा आपण पुस्तक घ्यायचे आणि भरती करायची, याला माझा स्पष्टपणे आक्षेप आहे. सुधारता येतं, सुधारलं पाहिजे असं माझं मत आहे. बरेच ग्रंथालय आमच्या किल्लारीला वाचनालय खूप चांगलं वाचनालय आहे आमचं, तिथं पुस्तक आहेत, विद्यार्थी येतात, वाचतात, अभ्यास करतात. आणि आता ह्या वाचनासोबतच मोबाईल वाचनालय त्यांनी आता काढलेलं आहे. मोबाईल वाचनालय एक अतिशय चांगली संकल्पना या निमित्तानं रमेश बियाणी यांनी मांडली. हे खरं आहे की अनेक ठिकाणी गावागावामध्ये असेल किंवा वार्डा वार्डामध्ये असेल की जे बुजुर्ग लोक आहेत ज्यांना चलता येत नाही किंवा वय मरणाला काठी हातामध्ये आली आहे, त्या लोकांना वेळ विरंगुळा करण्यासाठी वाचनाची आवश्यकता आहे. आणि त्यांना जर वाचायला आपण नेऊन दिलं तर ते नक्की वाचतील, कारण त्यांची ती जी पिढी आहे त्यांची वीस वर्षापूर्वी तीस वर्षापूर्वी ते वाचनामधून झालेली आहे. त्यांना वाचनाचा नाद आहे, आनंद आहे, त्या वाचनामध्ये आनंद येतो. शेवटी खरं म्हणजे मोबाईलवर ऐकणं आणि वाचणं, वाचण्यामध्ये जो आनंद आहे ते वाङ्मय मराठी जे वाचायला मिळतं त्यातून जे लवचिकता आपल्याला मराठी भाषेची कळते ते ऐकून कळणार नाही. आणि शेवटी वाचल्याशिवाय लिहिता पण येणार नाही. आपल्याकडे खेड्यामध्ये म्हणतात सौ बका एक लिखा, बरोबर आहे ना, लिहिता कधी येतं, वाचल्याशिवाय लिहिता येणार नाही. म्हणून वाचण्याची सवय ही विद्यार्थी दशेपासून असली पाहिजे असं माझं मत आहे. आणि या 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 प्रवासामध्ये ग्रंथालय चळवळ अतिशय उत्तम काम करू शकते असं माझं मत आहे आणि करावी अशी माझी अपेक्षा आहे. आजही खेड्यामध्ये शिक्षण संस्था आहेत, शाळा आहेत, कॉलेज येऊ लागले.
पण वाचनापासून विद्यार्थी लांब लांब चालले. मोबाईलच्या नादामध्ये मोबाईलमध्ये सगळं सापडतंय, तरी सुद्धा मोबाईलवर सुद्धा पुस्तकं आज अवेलेबल आहेत वाचायला, पण वाचनाकडे कल कमी, ऐकण्याकडे जास्त आहे. हेडफोन लावला, ऐकत बसले. ते ॲप आहे स्टोरीटेल, माझ्याकडे पण ॲप आहे ते. आपल्याला काय आता आपलं धावतं जीवन आहे म्हणून आपण कधी कधी ऐकतो, पण विद्यार्थी दशेमध्ये वेळ असतो. शेवटी कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये ज्यावेळेस तुमचं ग्रुप डिस्कशन असतं, आता ज्यावेळेस आता आजकाल M P S C, M P S M P S C आणि यू पी एस सीकडे खूप कल विद्यार्थ्याचा वाढला आहे स्पर्धा परीक्षेकडे. आणि स्पर्धा परीक्षामध्ये शेवटी ज्यावेळेस मुलाखती होतात त्या मुलाखतीमध्ये डिस्क्रिप्टिव्ह टाईप तुम्हाला उत्तर द्यावे लागतात, किंवा ज्यावेळेस लिहावं लागतं, आता एम पी एस सी दोन हजार पंचवीस पासून डिस्क्रिप्टिव्ह आलेली एम पी एस सी आहे, त्यामुळे त्यावेळेस मात्र विद्यार्थ्याचा कस लागणार आहे. आणि जे व्याकरण विद्यार्थी आहेत तेच या कॉम्पिटिशन करतील, अन्यथा ते फेल होतील असं माझं मत आहे. म्हणून आत्तापासूनच आपण मंडळींनी, आमच्या सहित सगळ्यांनी, आमचंही चुकत असेल मी काय नाही म्हणत नाही, पण आपण सगळ्यांनीच या विषयामध्ये गांभीर्यपूर्वक पाहिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना वाचनाकडे वळवलं पाहिजे असं माझं या ठिकाणी मत आहे. आणि जे विद्यार्थी वाचतील ते पुढच्या स्पर्धेमध्ये टिकतील असंही माझं मत आहे. या निमित्तानं खरं म्हणजे रमेश बियाणी साहेबांनी अतिशय आग्रहानं मला एका चांगल्या कार्यक्रमाला बोलावलं आणि थांबवलं, त्याबद्दल मी रमेश बियाणी साहेबांचाही मी आभार मानेल. आणि आपल्या नगर परिषदेच्या समोर एक चांगलं वाचनालय आहे, शिवाजी वाचनालय आहे ना, अजून आहे का ते शिवछत्रपती वाचनालय, ते चांगलं वाचनालय आहे. अशी वाचनालयाची परंपरा आपल्याकडे आहे. अनेक ठिकाणी चांगली चांगली वाचनालय आहेत, पण ती वाचनालय पुन्हा मी तेच सांगतो की लोकांच्या उपयोगी आली पाहिजे. आणि पेपर किती जरी इंटरनेट आलं, किती जरी काय असलं, आज सुद्धा पेपरमध्ये आलेली बातमी खरी धरली जाते. किती जरी मीडिया, सोशल मीडिया आला, किती जरी इलेक्ट्रॉनिक मीडिया आला, तरी सुद्धा पेपरला बातमी आली आहे का असा खेड्यातला माणूस आजही विचारतो. समजा एखाद्या आमदारानं काम केलं, मीडियावर टाकलं, त्याला आज लोक घरी धरत नाही. पेपरला आलंय का, हा मग खरा आहे. अशी परिस्थिती आहे. म्हणून वाचनाकडे आजही तो कल आहे आणि त्या अपेक्षा वाचकाकडून ज्या आहेत या अपेक्षा आपण मंडळींनी पूर्ण कराव्या. तुमच्या ज्या अपेक्षा आमच्याकडून आहेत राजकारणी म्हणून, आम्ही भैयाकडे असतील किंवा संजू भाऊकडे असतील किंवा माझ्याकडे असतील, हे शंभर टक्के आम्ही पूर्ण करू. शेवटी आम्ही जरी वेगवेगळ्या विचारा विचारा याच्यामध्ये वाढत असलो किंवा हे झालो, लातूर जिल्हा म्हणून किंवा लातूरसाठी म्हणून जे जे काही विकासाची कामं असतील किंवा जे तुमचे विषय विषय असतील, सामाजिक विषय असतील, समाजाला निगडीतचे विषय असतील, या सगळ्या विषयामध्ये आम्ही सगळी मंडळी एक दिलानं आणि एका एकजुटीनं काम करतो हे आपण पाहिलेलं आहे. आणि तीच परंपरा जी स्वर्गीय विलासरावजींनी, स्वर्गीय निलंगेकर साहेबांनी असेल किंवा शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी जी परंपरा आपल्याला घालून दिलेली आहे. खरं म्हणजे लातूरचं राजकीय वातावरण खूप वेगळं आहे. लातूरचं वातावरण बाजूच्या जिल्ह्याला जाऊन बघा कसं आहे. लातूरच्या वातावरणाला ह्या जो वारसा लागलेला आहे, हा वारसा आम्ही मंडळी पुढे नक्की नेऊ एवढं आश्वासन देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.